नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अत्यंत पवित्र आणि दिव्य कथा, विष्णू पुराण कथा. ही कथा ऐकल्याने जीवनातील संकटे दूर होतात आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा प्राप्त होते. खूप प्राचीन काळाची गोष्ट आहे. पृथ्वीवर धर्म, सत्य आणि न्याय कमी होऊ लागला. लोक लोभी, क्रूर आणि पापी बनू लागले होते. तेव्हा देवी पृथ्वीने देवतांना आर्त स्वरात हाक मारली. ती म्हणाली, हे देवा, पृथ्वीवर पाप फार वाढले आहे. मला वाचवा. सर्व देवता भगवान विष्णूंकडे गेले. भगवान विष्णूंनी सर्व देवतांना आश्वासन दिले, जेव्हा जेव्हा पृथ्वीवर अधर्म वाढेल तेव्हा मी स्वतः अवतार घेऊन धर्माची स्थापना करीन. भगवान विष्णूंनी धर्मरक्षणासाठी अनेक अवतार घेतले, जसं की मत्स्य अवतार प्रलयापासून वेदांचे रक्षण करण्यासाठी, कूर्म अवतार देवदानव समुद्र मंथन करण्यासाठी, वराह अवतार पृथ्वीला पाताळातून वर आणणे, नरसिंह अवतार भक्त प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी, राम अवतार रावणाचा संहार करण्यासाठी, कृष्ण अवतार अधर्माचा नाश करण्यासाठी. हे सर्व अवतार विष्णू पुराणात वर्णन केलेले आहेत. विष्णू पुराण म्हणजे काय? विष्णू पुराण हा हिंदू धर्मातील 18 पुराणांपैकी एक महत्त्वाचा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये सृष्टीची निर्मिती, कर्मसिद्धांत, धर्म अधर्म याचा फरक, भगवान विष्णूंचे अवतार हे सविस्तर वर्णन केलेले आहेत. या ग्रंथात फक्त कथा नाहीत, तर संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती, देवांचे अवतार, धर्म, कर्म आणि मोक्षाचा मार्ग खूप सुंदर पद्धतीने सांगितला आहे. विष्णू पुराणानुसार ब्रह्मा हे सृष्टी निर्माण करता, तर विष्णू सृष्टीचे पालन करतात आणि महादेव संहार करतात. यालाच आपण त्रिदेव संकल्पना म्हणतो. विष्णू पुराण वाचण्याचे फायदे. शास्त्रामध्ये सांगितले आहे की दररोज विष्णू पुराण ऐकल्याने मन शांती मिळते, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, संकटे कमी होतात, भक्ती वाढते, पापांचा नाश होतो. खूप लोक फक्त कथा समजतात, पण विष्णू पुराण म्हणजे जीवन जगण्याची एक कला आहे.
विष्णू पुराण का वाचले पाहिजे? मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात आपलं मन अस्वस्थ राहतं. नैराश्य, चिंता, ताणतणाव आपल्याला ग्रासतात. पण विष्णू पुराण वाचणाऱ्या माणसाला एक वेगळंच बळ मिळतं. या ग्रंथात सांगितले आहे, संकट ही फक्त आपली परीक्षा असते, शिक्षा नाही. जो माणूस विष्णू पुराण वाचतो तो जीवनात हार मानत नाही. विष्णू पुराण आपल्याला आपल्या जीवनात बदलण्याचा एक संदेश देतो. अहंकार करू नका, कोणाचं वाईट करू नका आणि जे तुमचं आहे ते देव योग्य वेळी देईल. हा ग्रंथ सांगतो की सगळं आपल्या हातात नाही, पण श्रद्धा आपल्या हातात आहे. मित्रांनो, आज तुम्ही हा व्हिडिओ ऐकला, पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. तुम्ही स्वतः विष्णू पुराण कधी वाचला आहे का? जर नसेल तर आजच एक छोटा संकल्प करा. आठवड्याला फक्त 10 मिनिटे, फक्त 5 पानं, पण मनापासून वाचा. कारण जो व्यक्ती विष्णू पुराण वाचतो त्याला देव सर्व समस्यांपासून, अडचणींपासून वाचवतो आणि जो हा ग्रंथ समजून घेतो तो आयुष्य कधीही वाया घालवत नाही.